खेड तालुक्यातील तुंबाड येथे पोहायला गेलेल्यांपैकी 5 जण बुडाल्याची घटना सोमवारी घडली आहे. यातील तिघांना वाचवण्यात यश आलंय, तर दोघांचा बुडून मृत्यू झालाय. सौरभ हरिश्चंद्र नाचरे वयवर्ष 19 राहणार पन्हाळजे, अंकेश संतोष भागणे वयवर्ष 20 राहणार बहिरवली मधलीवाडी अशी या दोघा मृतांची नावं आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सौरभ अंकेश यांच्यासह अभय पांडुरंग भागणे, महेश मारुती गमरे, मयंक प्रकाश बाणाईत असे 5 जण तुंबाड इथल्या नदीवरती पोहायला गेले होते. या दरम्यान पाचही जणांनी नदीत पोहण्याच्या निमित्ताने नदीमध्ये उड्या मारल्या. नेमकी भरतीच्या दरम्यानची वेळ असल्याने या पाचही जणांना पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने पाचही जणांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्यामुळे पाचही जण गटांगळ्या खाऊ लागले. दरम्यान येथे एका मासेमारी करणाऱ्या नावाड्याने तिघांना वाचवलं, परंतु सौरभ आणि अंकेश हे भरतीच्या मोठ्या पाण्यामध्ये प्रवाहामध्ये सापडल्याने ते बोटीपर्यंत पोहोचू शकले नाही, त्यामुळे ते मृत्युमुखी पडले. स्थानिक ग्रामस्थांनी नंतर त्या दोघांचे मृतदेह नदीतून बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले.